असं मला वाटते. आता तुम्हाला काय वाटते मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी निवृत्ती घ्यावी का? ते निवृत्त व्हावे का? ज्या प्रकारे ते काम करतायत, ज्या प्रकारे ते योजना आखतायत, ज्या प्रकारे ते निर्णय घेत आहेत, त्या अनुषंगाने आपण जर विचार केला तर नरेंद्र मोदीजींनी रिटायरमेंट घ्यावी का? ते निवृत्त व्हावं का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? मित्रांनो, माझ्या मते नरेंद्र मोदीजी आता जी निवडणूक होईल, फेर निवडणूक होईल, परत एक निवडणूक होईल, त्या निवडणुकीनंतरच नरेंद्र मोदीजी काय करतील, राजीनामा देतील, निवृत्त होतील. आणि ती निवडणूक माझ्या मते 26-27 2026-27ला होऊ शकेल. कारण का, ह्या अगोदरच मी यावरती एक व्हिडिओ बनवलेलाच आहे. ज्या प्रकारे जे संसद आहे.